आपण सर्वजण किंवा शंकर सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भातल्या काही प्रमुख शेतकऱ्यांच्या दृष्टीनं उत्पादकांच्या दृष्टीनं आडीअडचणी आणि कारखान्याच्या कामकाजाच्या संदर्भामध्ये <coughs> चर्चा करण्यासाठी इथं आपण सर्वांना बोलवलेलं आहे मी आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आपण सर्वांना माहिती आहे काही या गळीत हंगाम मुळातच उशिरा सुरू झाला आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये बसलेला आहे आज रोजी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वीस एकवीस महिन्याचे ऊस झाले तरी देखील ऊस तुटले गेले आपल्या कारखान्याकडे आता ऊस अतिरिक्त आहे आणि हा अतिरिक्त ऊस पराग कारखान्याला मार्फत त्या ठिकाणी द्यायचा आता हा शेती समितीचा विषय संचालक मंडळाची मिटिंग आठ तारखेला होती आणि त्या मिटिंगला ज्यावेळी मागच्या मिटिंगचं विषय कायम करण्याचा आला त्यावेळी त्या ठरावाला मी पूर्णपणे विरोध काढाडून केला त्यांना काही प्रश्न त्याच्यावरती विचारले की या विषयाला माझा विरोध आहे की आपल्या कारखान्याच्या परिसरामध्ये एवढ्या प्रमाणामध्ये ऊस शिल्लक असताना पहिला प्रश्न असा आहे का तुम्ही लांबचे बाहेरचे ऊस आणले का ज्याच्यामुळं कारखान्याला प्रति टणाला जवळपास शंभर रुपये वाजून बुटी एक्स्ट्रा त्या ठिकाणी द्यावे लागतात आणि ते ऊस गोडव्यांचे आहेत त्याचप्रमाणे ते ऊस डवळे आहेत इमेजवर आहेत आणि आपल्या लोकांचे एकोणीस वीस एकवीस महिन्याचे ऊस झालेले असताना ला तुमचे लांबीचे ऊस आणायचं नाही तर त्यावेळी सांगितलं गेलं म्हणजे मागे आपण ज्यावेळी बसलो होतो त्यावेळी बोर्ड मिटिंगमध्ये मी जानेवारी महिन्यामध्ये हा विषय घेतला होता की नाही आपल्याला ऊस कमी पडणार आहे अरे तुमच्याकडं सगळ्या नोंदीच्या आकडेवारी असताना तुम्ही दीड दोन महिन्यापूर्वी सांगता आपल्याकडं ऊस कमी आहे आणि आज सांगता आपल्याकडं अतिरिक्त ऊस झालेला आहे ही सगळे आकडेवारी लपालुपीचं काम चालू आहे आणि याच्यात भीमाशंकर कारखान्याला कार माझ्या दृष्टीनं तरी आर्थिकदृष्ट्या अडचणीत आणण्याचं काम करून तो ऊस डायरेक्ट ठराव त्यांनी करून परा कारखान्याला कार द्यायला सुरुवात केलेली आहे आणि आमचा त्याला विरोध आहे की ज्या तालुक्यामध्ये आपण त्यावेळी विघ्नरचं कार्यक्षेत्र आंबेगाव असताना देखील विघ्नरच्या गाड्या तोडल्या होत्या आणि आज तुम्ही एक तुमच्या नेतृत्वाखालचा सहकारी भीमाशंकर कारखाना एक तुमचा खाजगी कारखाना त्याच्या भल्याकरता तुम्ही सभासदांनी उभे केलेल्या या संस्थेतला जर ऊ देत असाल तर कदापि आम्ही सहन करणार नाही नुसता उसच दिला जात नाही तर त्याच्यामधून अनेक काही गोष्टी मटेरियल असेल आतमधलं त्याचप्रमाणे टोळ्यांचं देखील मी मागे सगळं आकडेवारीनुसार सांगितलं की ॲडव्हान्स भीमाशंकरचा घेतला आहे टोळ्या तिकडं चाललेल्या आहेत त्याच्यावर त्यांनी काय उत्तरं दिली काय नाही ती तुमच्याकडं आहे सगळी आणि आज रोजी इकडचे कर्मचारी देखील तिकडं काम करतात शेतकऱ्यांना कळत नाही का नेमका का कर्मचारी कोणत्या कारखान्याचा शेतकी विभागात काम करतोय तर पहिलं मला सगळ्या सभासदांना शेतकऱ्यांना सांगायचे का मी संचालक या त्याने पंचवीस वर्ष मी आज तिथं कार्यरत आहे चेअरमन म्हणून देखील तुम्ही मी केलेलं काम पाहिलेलं आहे आणि ज्यावेळी या संस्थेच्या हिताच्या विरोधामध्ये जर काही गोष्ट घडत असतील त्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे आणि हे माझं कर्तव्य आहे का तुम्ही मला निवडून दिलेलं आहे आणि म्हणून तुमचा प्रतिनिधी म्हणून तिथं बोलत असताना सभासदाच्या शेतकऱ्याच्या हिताचं जे जे चाललं आहे योग्य की योग्य हे मला सांगितलं माझं कर्तव्य त्या ठिकाणी आहे दुसरी गोष्ट मला या निमित्ताने नमूद करावीशी वाटते की भीमाशंकर कारखान्यामार्फत शेतकऱ्यांना दिलेलं बेण्याची ऊस किंवा खतं ज्या सुविधा दिल्यात ते ऊस देखील पराग कारखान्याने मागे तोडले तरी देखील भीमाशंकरची यंत्रणा गुपचुप सांगत होते का ज्याला न्यायचा असेल तिकडं परागला ऊस देऊन टाका तिकडं घेऊन चाला हे असलं कामाला हे थांबलं गेलं पाहिजे हे एक आमचं म्हणणं त्या ठिकाणी आहे दुसरी एक गोष्ट मला आपणा सर्वांच्या निदर्शनास त्या ठिकाणी आणून द्यायची की बरे दिवस कुजबूज चाललेली होती की कारखान्यामधून स्क्रॅप जे बाहेर चाललं आहे त्याच्यामध्ये बराच काळा बाजार चाललेला आहे परंतु मी संचालक तिथं आहे आणि ही गोष्ट माझ्या काना म्हटलं जोपर्यंत ठोस एखादा पुरावा आपल्या हातामध्ये येत नाही तोपर्यंत आपण ते बोलणं योग्य हो नाही आणि म्हणून अकरा फेब्रुवारीला मी कारखान्यामध्ये गेलो आणि त्यावेळी स्क्रॅपच्या ज्यावेळी गाड्या वगैरे भरत होत्या त्यावेळी मी ते सगळं पाहिलं तर अकरा <coughs> फेब्रुल मी व्हिजिट केल्यानंतर मी एक ठरलं होतं माझ्याकडे सगळ्या माहिती मा डिटेल मला मा त्या दिवशी मिळाली परंतु संचालक या नात्यानं ना पहिली गोष्ट संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये ती निदर्शनास आणून देणं गरजेचं होतं म्हणून आठ तारखेला जी मिटिंग बोर्ड मिटिंग झाली त्याच्यामध्ये मी सगळ्या संचालकांना बोर्ड मिटिंगमध्ये दाखवलं की मी ज्यावेळी अकरा फेब्रुवारीला आतमध्ये गेलो त्यावेळी आपल्या कारखान्यामधून जे स्क्रॅप बाहेर चाललेले तर त्या स्क्रॅपमध्ये लोखांडाबरोबर देखील त्या ठिकाणी जातं आहे आणि हे काही कोणाला काय पटलं नाही परंतु मी आपल्याला दाखवू इच्छितो की अकरा फेब्रुवारी मी ज्यावेळी व्हिजिट केली त्यावेळी वाहन क्रमांक एम एच अठरा एम त्रेचाळीस अठ्ठेचाळीस ही गाडी या गाडीमध्ये तुम्ही पाहू शकता की लोखंडाच्या नावाखाली याच्यामध्ये हे ॲल्युमिनियम याच्यामध्ये वरच्या बाजूला तिचं भरलेलं त्या ठिकाणी दिसतंय आणि मी हा फोटोसही दाखवलं की स्क्रॅप घेणार आहे तुमचाच आणि हे स्क्रॅप काढून देणारी स्टोअरची माणसं देखील तुमचीच आहेत की जे लिलाव ज्या स्क्रॅपचा झाला लोखंडाचा तो झाला त्रेचाळीस रुपये किलोप्रमाणे आणि ॲल्युमिनियमचा जो रेट आहे तो दोनशे रुपये प्रति किलोचा त्रेचाळीस रुपये किलोच्या भावात दोनशे रुपये किलोचा माल त्या ठिकाणी जातो किलो मागं एकशे सत्तावन्न रुपये हा कारखान्याला बसलेला बुरदण म्हणजे हे जाणीवपूर्वक याच्यामध्ये जा आता ते टी व्हीला तुम्ही ऐकता ही आज साखळ्याच्या याच्याला म्हणतात याच्या पाठी माग काय शब्द वापरतो कोण आहे आका।, आका।, आका आता हे आका बोका हे सगळे आता तुम्हाला सगळ्याला माहिती की याच्यात कोण कोण आक्का अल्युमिनियम विकले गेलं असं तुम्हाला आता मी फोटो दाखवलं की लोखंडाची गाडीची त्यावेळी रिशिट करण्यात आली आणि त्याच्यामध्ये दे अल्युमिनियम देखील भरण्यात आलं हे मी माझ्या डोळ्यांनी फोटो काढून स्टोर किपरच्या सिक्युरिटी ऑफिसरच्या समोर आणि संचालक मंडळाच्याला देखील हे फोटो दाखवले त्यांना मी सांगितलं की याकरता नुसतं ही एकच गाडीचं मी माझ्या निदर्शन आले पण पी पी बॅगा ज्या प्लॅस्टिकच्या बॅगा वगैरे जे साखरेचं रिकम वाढत असतं त्याच्या खाली देखील एस एस स्टीलचं मटेरियल देखील मोठ्या प्रमाणामध्ये जातं ही चर्चा कानावर आली तेव्हा त्यांना सांगितलं की आपल्याकडं जो काय इंजिनिअरिंग विभागामधून किंवा अन्य डिपार्टमेंटमधून मा जो माल स्क्रॅपमध्ये काढला जातो त्याचं रजिस्टर त्या ठिकाणी नोंदलेलं असतं की एक ज्यावेळी नवीन वस्तू येते त्याची नोंद स्टोअरला होत असते आवकमध्ये आणि ज्यावेळी ज्या जा डिपार्टमेंटला पाहिजे त्याला ती रिशू होत असताना त्याचं जावग इकडे नोंदलेला असं परंतु ज्यावेळी पुन्हा नवीन ना यायचं तर जो स्क्रॅप आहे डे स्टॉक तर तो ज्यावेळी इकडे येतो त्याची देखील एंट्री देत असते तर मी त्याला याच्याकरता एक संचालक मंडळाची कमिटी नेमा मी तिथं येतो आणि मी तुम्हाला दाखवून देतो का इथं काय काय चुकीच्या पद्धतीचं काम चाललेलं आहे आणि स्क्रॅपच्या नावाखाली चांगलं माल देखील बाहेर जाऊन हे कोणाचे खिशे भरवण्याचं काम चाललंय की मी तुमच्या निदर्शन परंतु त्यावेळी कुणी एक शब्द देखील ना चेअरमननी काढला ना कुठल्या अधिकाऱ्याने त्या ठिकाणी काढला पण याच्यामध्ये हा मोठ्या प्रकारचा गोळ तिथं आहे आणि हे माझं काम आहे का हे लोकांच्या निदर्शनात त्या ठिकाणी कारण ही जी लोकं होती तुम्ही पाहत आहे की वार्षिक सभेला जो गोंधळ झाला ती सगळी टोळी तीच आहे ठेकेदार जेवढे आरड ओरड करायला गांधा दांगा मस्ती करायला होती केस पदाधिकारी आहेत ज्याला पद नाही लय गोंधळ घातला वार्षिक दवेत त्याला पद दिलं जातं आणि लय ज्याने जोर काढला तिथं जास्त गोंधळ गेला त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं अशी ही सगळी लपाडाची टोळी तिथं कार्यरत आहे पण हे संस्थेच्या दृष्टीनं घातक आहे याकरता तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे तर याचा पर्दा फाश त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि पुढचा विषय आहे की ऊस उत्पादक शेतकऱ्यांना गेले दहा वर्षात ज्या शेबा शेतकऱ्यांनी कारखान्याला ऊस घातले त्यांची सभासद होण्याची इच्छा आहे तर त्यांना सभासदोत्सव देण्याबाबतची अनेक वेळा झाली पण दिलं जात नाही आता आम्ही त्याच्या संदर्भामध्ये दे, फॉर्म देखील तयार केले आहेत आणि ते आता गावोगाव वितरित केले जातील आणि ज्याला कारखान्याचं सभासद व्हायचं असेल त्याच्या नावावर किमान वीस गुंठे जमीन असणं गरजेचं आहे आणि सभासदाचा जो शेअरची रक्कम आहे ती पंधरा हजार रुपये आणि प्रवेश फी एकशे पन्नास असं पंधरा हजार एकशे पन्नास रुपयाचा डी किंवा चेक त्या फॉर्मसोबत घेऊन अर्धा एकरचा सात बारणं गरजेचं आहे आणि तो आम्ही तिचं प्रशासनाकडे दाखल करू आणि जर त्यांनी तो स्वीकारला नाही तर त्याच्याबाबत पुढे साखर आयुक्ताकडे त्याच्याबाबत दाद मागण्यात येईल हे एक कार्यक्रम करायचा आहे आप आपल्याला आणि दुसरा का ज्या शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी जुन्नर तालुक्यामधल्या शेतकऱ्यांनी ता कारखान्याकडं ता ता शेअर्ससाठी पैसे भरलेले होते ते अनामत म्हणून जवळपास ही पाच सहा कोटी रुपयाच्या दरम्यान रक्कम त्या ठिकाणी आहेत तर यांचा ठराव दोन हजार नऊ दहाला झाला तो प्रस्ताव साखर आयुक्तालयामध्ये दाखल करण्यात आलं त्याच्याबाबत कारखान्यांनी कुठल्याही प्रकारची कार्यवाही करत नाही जुन्नर तालुक्याचा विषय सोडून द्या तिथं ज्या काही याच्यात आल्या किंवा विघ्नरचं कॉमन कार्यक्षेत्र असल्यामुळे त्यांनी त्याच्यामध्ये हर घेतली परंतु शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांना सभासद करण्याकरता शेत कोणाची हरकत त्या ठिकाणी नाही असल कुणी हरकत घेतली असेल ते त्यांनी दाखवावं परंतु ह्या ज्या लोकांचे शेअरचे पैसे जमा आहेत त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये साभासदू मिळायला पाहिजे हा एक महत्वाचा विषय